मृत्युलोकी एक नगर त्याचे नाव पंढरपुर. तेथील मोकाशी उभा असे विटेवर. पुंडलिक भक्तराज शोभे चंद्रभागा तीर. बोलती साधू संत जीवा वाटे हुरहुर. संत माय बाप एवढा उपकार करा, न्या मज तेवरी दाखवा दिनाचा सोयरा. मज नाही हात पाय डोळा पडली झापड, कर्ण हे बधीर झाले वाचा बोले बोबड. नाख मुख गळू लागले लाळ आणि शेंबुड. श्वाना परिगती झाली अवघे करीती हाड हाड. संतु संत माय बाप जे का दयाचे सागर, भावाचे मुख स्नान भक्तीचे माहेर. तीही केले कृपादान मस्तकी ठेविले कर. माया मोह निरसती शुद्ध झाले कलेवर. भाव दिला मज सांगते मार्ग दाविला नीट. भ्रांती हे समूळ गेली दिसू लागली वाट. नाचत प्रेमळ छंदे चालू लागले सपाट. एका जनार्दनी पावली पंढरी पेठा. साधू संत माय बाप एवढा उपकार करा, न्या मज पेठवरी दाखवा दिनाचा सोयरा. विठोबा रुक्माई.